श्रीमंताच्या घरात जर पाहिलं तर त्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी असतात, पण सुख समाधान काही नाही. बरोबर ना? पैसा असला की सगळं असतं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? झोपले का काय? काही लोकांचं म्हणणं आहे, ताई तुम्ही म्हणता पैसा काय कामाचा, पैसा काय कामाचा, पण पैसा आहे तर सगळं आहे. बरोबर ना? पाण्याची बॉटल घ्यायची, काय लागतात? बिसलरीची बॉटल आपण दुकानात घेतो, किती रुपये लागतात? 20 रुपये. पाणी सुद्धा आपल्याला विकत, म्हणजे पैसा लागतो ना. मग मला सांगा, आजपर्यंत असं कुणी ठरवलंय का? जगामध्ये खूप मोठे मोठे लोक झाले, कोणी नेते झाले, आमदार झाले, खासदार झाले, मोठे मोठे श्रीमंत लोक झाले, 5-5 करोडचे बंगले. किती आहे का रेंज तुम्हाला? किती? 5-5 करोडचे बंगले त्यांचे. त्यांनी असं ठरवलं की बाबा लय पैसा आहे माझ्याकडे, इतका पैसा ठेवायला जागा नाही. हा, बाटा शिवाय तर चप्पल नाही, आयफोन शिवाय तर फोन नाही, बुलेट शिवाय तर गाडी नाही, घरात काचेचा बंगला, एवढा सगळा पैसा आणि काय तुम्ही घाबरता? हे चल, एवढं कमवायचं. तुम्हाला सांगते, ज्या आईबापांनी आपल्याला जन्म दिलाय ना, त्या आईबापाला आपल्या भावकीने नावं ठेवली, त्या आईबापाला आपल्या गावातल्या लोकांनी नावं ठेवली. ज्या आईबापाला गावातल्या लोकांनी, भावकीनी, सगळ्यांनी नावं ठेवली ना, अख्खी भावकी, अख्खी गावातली लोक तुमच्या पाया पडायला आली पाहिजे, एवढं मोठं व्हायचं. नुसता पैसा नाही कमवायचं तर नाव कमवायचं. सांगते काय, पैसा कमवला तर तुम्हाला श्रीमंती, घर, गाडी, बंगला हे सगळं भेटत. हा, चांगल्या चांगल्या गोष्टी, सोनं नाणं सगळं कमवताल तुम्ही. केव्हा आलं? पैसा आल्यावर. पण जर तुमच्याकडे माणसं आली ना, तर तुम्ही चालायला लागलात तरी ती माणसं तुम्हाला रामराम घातल्याशिवाय हरकत. आपल्या आई बापाला सगळ्यांनी नावं ठेवली ना, एवढं मोठं होऊन दाखवायचं. आपण मेल्यानंतर गाव नाही, तालुका नाही, जिल्हा नाही, सगळं गाव रडत तिथं आपल्या पाठीमागं आलं पाहिजे. एवढं करून दाखवायचं. नुसतं बोलायचं नाही तर करून दाखवायचं. हे केव्हा होईल? ज्यावेळेस तुम्ही आई बापांना सांभाळताय. हा, इथून पुढे लक्षात ठेवायचं, नाही आपल्याला आयुष्यात काही कमवता आलं, नाही जास्ती पैसा कमवता आला, हरकत नाही. पैसा काही असं म्हणतात, पैसा वरती घेऊन जाता येत नाही. खूप पैसा कमवलाय त्या माणसाने ठरवलं, ताई तुम्ही सांगता मरणाच्या गोष्टी, अहो एवढा पैसा मी जर ठरवलं ना, मी जर ठरवलं तर सोन्याचा बंगला बांधीन. तुम्ही काय सांगता? अरे तुझ्याकडे सोन्याचा बंगला असला ना तरी तो तू मेल्यानंतर घेऊन जाऊ शकत नाही. तू सोन्याची चेन असेल तरी घेऊन शकत नाही. काय करतो तुमच्या तोळ्या तोळ्या सोन्याला? अरे अख्ख्या विश्वाचं मोल आहे आमच्या पवित्र अशा गळ्यातल्या तुळशीच्या माळेला. ही श्रीमंती तुळशीची माळ, तुळशी माळ गळा आणि गोपीचंदन, एवढं वैभव आहे. सांगा, मी सांगते का? तुम्ही कमवलेला पैसा तुमच्या सोबत येत नाही. तुमच्यासोबत गाडी, बंगला, घर दार, अहो बायको पोरं सुद्धा येत. तुम्ही मेला ना ते म्हणतात बरं झालं गेली ती किटकिट. काय म्हणतात? वस्तू स्थिती मी सांगत नाही, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुम्हाला आम्हाला सांगतात. काय? तू म्हणशील बायका पोर तू म्हणशील बायका पोर ते तुझ्या मागची चोर. तू म्हणशील बायको पोर ते तुझ्या मागची चोर. तू मेल्यावर ते मडकं फोडतील तुझ्या डोक्यावर. तू घे हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. तू म्हणशील घरदार, तू म्हणशील घरदार, ते इथेच राहील सारं, ते इथेच राहील सारं. तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. तू मेल्यावरती तुझं हे घर आहे ना गावाच्या बाहेर असणार आहे. कुठं? लाखोचा बंगला बांधला, आयुष्यभर गर्वाने सगळ्यांना सांगितलं हे घर आहे ना हे माझं आहे, ही जागा आहे का इथून तिथपर्यंत शेती माझी, बरोबर ना? पैसा कमवला, गर्व केला ना. पुढं महाराज सांगतात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. समजलं का? आयुष्यामध्ये घर, दार, बायको कुणी नाही, पैसा कुणी नाही. मग महाराज सांगतात या सगळ्या मोहजाळामधनं बाहेर निघ. तुकोबाराय सांगतात नाही नाही कुणाचे कोणी, लक्षात घ्या. मग एक कर, या सगळ्यामध्ये शाश्वत काय? तू घे घे हरिनाम घे, घे घे हरिनाम घे, माया सारी सोडून दे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. आयुष्यामध्ये घर दार बायको पोरं सगळं करत बसतो आपण आयुष्यात, आणि त्या देवालाच आठवत नाही. अरे सगळ्या गोष्टींना तुम्हाला वाचवायला तुमची आई येईल, बाप येईल. ऐका बरं, आई बाप माय बापी केवळ काशीन तेने न जावे तीर्थाशी. सगळ्या गोष्टीतनं वाचवायला तुम्हाला आई बाप येतील, पण आपलं गणित कुठं चुकतं? सगळ्या गोष्टीतनं वाचवण्याकरता आई बाप येतात, पण मरणापासून ते सुद्धा तुम्हाला वाचू शकत नाही. बरोबर आहे ना? म्हणून महाराजांनी सुद्धा, तुकोबाराय सुद्धा तुम्हाला विनंती करतात, या जगामध्ये निस्वार्थी प्रेम करणारा जगाच्या पाठीवरती एकच व्यक्तिमत्व आहे आणि ते म्हणजे तुमच्या आई आणि बाप. तुम्ही एखादा गुन्हा केला, वाचवायला आई येते. अहो माझा पोरगा आहे, माझा पोरगा असा वागूच शकत नाही, इतक्या ठामपणे म्हणते तिचं नाव आहे. सगळ्या गोष्टीत नाही वाचवते. एक पोरगा रोज गुन्हे करायचा, रोज गुन्हे करायचा, रोज गुन्हे करायचा. मुलगा म्हटलं की संगतीनं बिघडतोच, बरोबर का नाही? दारू पितो त्या ठिकाणी, नाही नाही ते पुड्या खातो. मी प्रचंड अगदी पुण्यासारख्या ठिकाणी जर रिक्षात बसला ना तर छोटे छोटे पोरं गाडी चालवतात आणि तोंडामध्ये गुटखा मावा. मला सांगा, तंबाखूची पुडी मी पाहिलेली, मी बाकीच्या पुड्या अजून कधी पाहिलेली नाहीये, कारण की ते समोर माझे वडील आहेत, त्यांना कसलंच व्यसन नाहीये. ऐका, तंबाखूच्या पुडीवरती मी एका माणसाच्या हातातून तंबाखूची पुडी घेतली, त्याच्यावर लिहिलेलं आहे, बाबा तंबाखू खाणे से कॅन्सर होत आहे. मला सांगा, तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती आहे, कितीतरी लोक कॅन्सरनी पूर्ण त्याच्या शरीराची हानी झाली आहे. नंतर दवाखान्याच्या वाऱ्या करण्यापेक्षा अरे तुझं आहे तुझं पाशी, परी तू खाऊ नका रे, व्यसन करू नका, कशाला बरबाद करता आयुष्य. अरे हे सुंदर आयुष्य आपल्याला मिळाले, इतकं सुंदर आयुष्य आपलं, पण आपण काय करतो, याच्यावर नाराज राहतो. मला हेच मिळालं नाही, मला तेच मिळालं नाही. सगळ्या गोष्टी मिळतील, पण थोडासा संयम ठेवला पाहिजे माणसाने. एवढं सुंदर नरदेह भेटलाय, एवढं सुंदर आयुष्य भेटलंय, तर त्याला आपण नावं ठेवतो, नाही नाही ते खाऊन. मला सांगा, तुम्हाला सगळ्यांनी बोलत सरा झाला, तर तुम्हाला थोडासा त्रास देते. जी टू व्हीलरची गाडी असते त्याला काय लागतं? झोपले का काय? पेट्रोल ना? होय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा, नाही तर हे चालले. काय लागतं? आवाज नाही मला. काय? पेट्रोलच्या ऐवजी 2 बॉटल पाण्याच्या टाकल्या तर जमतंय का? पाण्यावरती चालेल का? नाही चालत असेल तर चालवून दाखवा आणि मला पण एखादी गाडी भेट करा. गाडीमध्ये पेट्रोलवरती गाडी चालते हे तुम्हाला मान्य आहे? म्हणजे गाडीत जर पेट्रोलच्या ऐवजी पाणी टाकलं तर ते सगळं इंजिन बंद होऊन जाईल. ऐका, मग हे जो नरदेह मिळालेला आहे ह्यात पाणीच टाकायचं आणि ह्यात दारू टाकली तर काय होईल? बघता काय माझ्याकडं ब्लॉकेज होऊन जाईल. जसं गाडी चालत नाही पाण्यावरती, ती पेट्रोलवरतीच चालते, तशी ही गाडी पाण्यावरतीच चालते. ह्याच्यामध्ये तुम्ही गुटखा, तंबाखू आणि दारू जर टाकली तर ती चालणार. मग तुम्हाला ती सगळे तुमचे सगळे जे नलिका आहेत का ते रस्ते बंद करून टाकतात. आणि जसे रस्ते बंद झाले का मग आपल्याला मग काय संपलं सगळं. महाराजांनी खूप सांगितले, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान, तुम्हाला आम्हाला सावधान नाही कळायला आम्हाला. शास्त्र सांगतं जातसी ध्रुवे मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात्तम परिहार्यर्ते नत्वम सोचतुमरसी. नाही समजलं काय आम्हाला श्लोक होतं. एका ठिकाणी खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. कबीरदासजी सांगतात, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. नाही समजलं. मग आमचे साऊंड सिस्टीम वाले दादा, दादांचं नाव काय? जगताप डेकोरेशन वाले, मंडपवाले, ते साऊंड सिस्टीम वाले जगताप दादांनी गाणं लावलं. कोणतं? जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक दिन निकलना पड़ेगा, एक दिन निकलना पड़ेगा. बाबा गर्व करू नको, किती जरी तुझ्याकडे कडक शर्ट असेल ना स्त्रीचा, तरी तू मेल्यानंतर ना तो शर्ट काढून तुला चौकातच आंघोळ घातली जाते. आणि तुला किती जरी सोन्याचा बंगला असला तरी शेवटची आंघोळ तुझी चौकाच्या मध्येच घातली जाते. हे त्रिकालबाधित सत्य आहे, कुणाचं बदललेलं नाहीये. मग तुझं आहे, तुझं पाशी आहे तुझ्याकडं. लोक म्हटले ताई तुम्ही सांगताय कीर्तन करा, प्रवचन करा, नामस्मरण करा, आई वडिलांची सेवा करा, काय होणार आहे हे केल्यावरती? लोकांना कसं काम आहे, इकडून ऐकायचं आणि इकडून तुम्ही खुशाल सोडून द्यायचं म्हणताय. हा झोपले का काय? आपण काय करतो आयुष्यामध्ये, एक चूक फार मोठी करतो. कधी पण गेलं ना इकडं तिकडं लक्ष, आयुष्याचं सार जर लक्षात समजावून घ्यायचं असेल ना तर पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला गेलं ना पुढं समजा, पुढं बसायचं. इथं जेवढे पण बसलेत ना त्यांनी एक लक्ष द्या. इथं मला सगळ्यांच्या चेहऱ्यावरनं सगळ्यांचं दुःख कळतंय. कोणाच्यावर किती कर्ज आहे, कोण किती दुःखी आहे, कोणाची बायको त्याच्यावर भांडते, कोणाची म्हातारी कोणाला खायला देत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर.
बाहिलवंती खर आणि मरता तरी बर नाशियले घर. थोडस वय झालं म्हाताऱ्याचं की म्हातारी लगेच भांडायला सुरुवात करते. काय हो इथं थुकता, तिकडे जावा, ही पोरं खेळतात ना इथं, बाहेर बसा, दिलं तर दिलं नाही तर हा हे असं आहे ना. मग ऐका, सगळ्यांनी आज कीर्तनाला आलात ना, एक लक्षपूर्वक ऐका. सगळ्यांनी ठरवायचं उद्या आपण या जगात, उद्या आपण सगळे मरणार आहे. मी पण बरं का, नाही तू म्हणतो ना आली ती आली माराय आली का काय, सगळे मरणार आहे आपण. हा तुम्ही पण, मी पण, हा दादा तुम्ही पण, सगळे मरणार आहे आपण. तुम्ही म्हणता काय नक्की ताईने पाणीच घेते तुमच्या पुढं, हा बरोबर आहे ना, पाणीच पिते, लक्ष पुढं ऐका. सगळे मरणार आहे कधी ना कधी, पण मी म्हणते सगळे उद्याच मरणार आहे. ज्या वेळेस तुम्ही असं ठरवताना आपण उद्याच मरणार आहे, अरे काय सांगू तुम्हाला, आयुष्य तुम्ही थोडं राहिलंय तुमच्याकडे, तुमच्या लक्षात येणार आता फक्त आपल्याकडे 12 तास शिल्लक आहेत. किती? 12 तास शिल्लक आहेत आतापासून. काय रे पिंट्या बरे का, हा काय ग अक्का कसं चाललंय, बरे ना? बहिणीला फोन, मग बरे ना ताई तुला भेटायचं होतं, मग असं कर तू लगेच एसटी पकड मला भेटाय. सगळ्यांशी प्रेमाने ज्याची ज्याची भेट घ्यायची त्याची त्याची भेट घेत जाणार, सगळ्याला प्रेमाने बोलणार, जे जे खायचे ते खाऊन घेणार, इच्छा पूर्ण करणार, बरोबर आहे ना? ज्या वेळेस आपल्याला कळतं की आपलं मरण आपल्या जवळ आलेलं आहे ना, त्यावेळेस आपण सगळ्यांशी प्रेमाने बोलायला सुरुवात करतो. आपल्याला माहिती असतं आता उद्या आपण मरणार आहे. तुम्ही कधी निरीक्षण केलं का, दवाखान्यात असलेली माणसं, जी माणूस तंतन करतो, तुला कळतं का नाही हे भाजीत मीठ तरी आहे का, ती माणसं दवाखान्यात गेलं शांत, नाही असून दे असून दे, का कळतं इथून घरी गेलो तर बरं आहे, नाही तर डायरेक्ट. म्हणून सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, एकच आयुष्य आहे, उरलंय तुमच्याकडे थोडं. तुमचं जर वय 25 असेल ना, ठरवायचं अजून फक्त 2 वर्ष जगणार आहे. किती? 2 वर्ष. ज्यांचं वय वर्ष 45 आहे ना, त्यांनी ठरवायचं अजून 1 वर्ष जगणार आहे. आणि ज्यांचं वय MH 85 ना, त्यांनी ठरवायचं फक्त अर्धा दिवसच जगणार आहे. हाय का MH 85 कोणी? MH 95? ऐका, का सांगते तुम्हाला, इतकं सुंदर आयुष्य आपल्या वाटेला भेटलेलं आहे. आपल्याकडे सगळं आहे, आपले आई बाप आहेत, बहीण भाऊ सगळे आहेत ना. सगळ्यांच्या पायाला स्पर्श करून विनंती करते, जी आई आपल्याकडं कधीच काही मागत नाही ती आई आपल्यासाठी आहे ना. एकच आयुष्य इतक्या आनंदाने जगा, इतक्या आनंदाने जगा. मला सांगा, फुलांचं काम काय आहे? सुगंध देणं. झोपले का काय? फुलांचं काम काय? सुगंध देणं. त्याला तुम्ही तोडलं काय, चुरगळलं काय, काही केलं तरी त्याचं काम सोडतो का?
तो विचार नाही करत की माझं काय गुणधर्म काय, मला सुगंध द्यायचा आहे. अरे मग माणसाचा गुणधर्म काय? आपल्याला कितीही कोणी त्रास दिला, आपल्याला कितीही कोणी वाईट बोललं तरी आपण काय करायचं, हे जीवन आनंदानं जगायचंय. किती अडचणी आल्या, किती संकट आल्या ना, तरी माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं तर ह्या आयुष्यामध्ये त्याचं काय जीवन आनंदित जाणार आहे. मग तेवढं.